नमस्कार, सिटी न्यूजच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भातील आर्थिक विश्व हादरवणारी मोठी बातमी समोर आली आहे. अमरावतीसह अकोला, वाशिम आणि परतवाडा येथील नामांकित आभूषण व्यवसायांवर आज आयकर विभागाने अचानक छापे टाकलेत. अमरावतीच्या हृदयस्थानी जयस्तंभ चौकात असलेल्या प्रसिद्ध एकता आभूषण शोरूमवर नागपूरच्या आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी पोलीस बंदोबस्तासह कारवाई केली. स्थानिक पोलिसांनाही याची कुठलीही पूर्वसूचना नव्हती. ही कारवाई केवळ सोन्याच्या हिशोबावर नाही, तर डिजिटल डेटा, बँक व्यवहार आणि बेहिशोबी संपत्तीच्या तपासासाठी सुरू आहेत. सायंकाळी सहा वाजता सिटी न्यूजने घटनास्थळावरून घेतलेला थेट आढावा.
विदर्भातील अमरावती, वाशिम, अकोला सोबतच अमरावती जिल्ह्यातील परतवाडा या ठिकाणी अचानक आयकर विभागाने धाडी टाकलेली आहेत. आपण थेट दाखल झालेलो आहेत अमरावती शहरातील जयस्तंभ चौकात असलेल्या एकता आभूषण या ठिकाणी सुद्धा सकाळच्या दरम्यान अचानक नागपूर येथील आयकर विभागाचे अधिकारी पोलिसांच्या ताफ्यासह या ठिकाणी दाखल झाले आणि स्थानिक पोलिसांना सुद्धा काहीच माहिती न देता तात्काळ या ठिकाणी दाखल होऊन सकाळपासनं आतमध्ये मोहीम राबवण्यात येत आहेत. आयकर विभागाचे नागपूर येथील शेकडो अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दुपारपर्यंत आपले अपडेट या ठिकाणी आपण दिलेले आहेत आणि आता सायंकाळी साडेसहा वाजताची वेळ आलेली आहे. सायंकाळची अपडेट आपल्यापर्यंत देत आहोत. सायंकाळपर्यंत आयकर विभागाचे अधिकारी एकता आभूषणच्या दुकानामध्ये शोरूमच्या आतमध्ये तळ ठोकून आहेत. गेल्या अनेक तासपासनं आतमध्येच आपली मोहीम राबवित आहेत. अमरावती शहरातील जयस्तंभ चौकातील एकता आभूषण शोरूमसह परतवाडा शहरात सुद्धा सकाळीच आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकलेले आहेत. सोबतच अकोला आणि वाशिम जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात धाडी पडलेल्या आहेत. विदर्भातील अचानक अनेक ठिकाणी धाड टाकण्यात आल्याने खळबळ उडालेल्या आहेत. सायंकाळची वेळ आहे आणि सकाळपासनं एकता आभूषणमध्ये मोहीम राबवण्यात येत आहेत. पोलीस पाहत आहात, नागपूर शहर पोलिसांना घेऊन आयकर विभागाचे अधिकारी नागपूर येथून दाखल झालेले आहेत. बारा वाहने अधिकारी या ठिकाणी दाखल झाले अशी सूत्रांकडून माहिती येत आहेत. नागपूर येथीलच पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये अमरावती, अकोला, वाशिम येथे सुद्धा आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी शोध मोहीम या ठिकाणी तपास मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि सायंकाळच्या वेळेस सुद्धा आपली मोहीम थांबवण्यात आलेली नाहीत. आणि यानंतर आता पुढील टप्प्यामध्ये अनेक ठिकाणी धाड टाकल्याची या ठिकाणी सूत्रांकडून माहिती येत आहे. अचानक अमरावती शहरासह परतवाडा ग्रामीण भागामध्ये अनेक शोरूममध्ये धाड टाकणे, दुसरीकडे विदर्भातील अकोला, वाशिम या ठिकाणी सुद्धा आयकर विभागाच्या धाडी पडणे यामुळेच विदर्भात खळबळ उडालेले आहेत.
हे धाडशस्त्र केवळ एकताच नव्हे तर संपूर्ण विदर्भातील आभूषण व्यवसायांवर प्रश्नचिन्ह उभं करतंय. एकीकडे व्यवसायांवर विश्वासाची परीक्षा सुरू आहे, तर दुसरीकडे आयकर विभागाने पावलं कोणत्या शोरूमकडे वळणार याची धास्ती व्यापाऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. पुढील काही तासात आणि दिवसात या कारवाईतून कोणते धक्कादायक खुलासे होतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.